पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी. हुलसूर जवळील केसर जवळगा येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संजूकुमार बिरादार, धर्मवीर पाटील, पंडित कोळेकर, नरसिंग महाराज खुट्टेगावकर, माधव ददापुरे, गिरी कोटबे, करण कोळेकर, गणेश, रमेश कोळेकर आदी मान्यवर व समस्त गावातील महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सगळ्या आपल्या प्रजेसाठी पूर्ण आयुष्य घालून त्यांनी या ठिकाणी आमची सुरक्षा, आमच्या पूर्वजांची सुरक्षा त्यांनी काय राखलेली आहे. म्हणून आतापर्यंत आपण या ठिकाणी.